नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुषमाज किचनमध्ये. आज आपण घरच्या घरी फक्त तीन साहित्यामध्ये पेढे तयार करणार आहोत. हे पेढे तुम्ही कोणत्याही पूजेच्या प्रसादासाठी, रामनवमीच्या पूजा असेल त्या प्रसादासाठी किंवा मग एखादा फेस्टिवल असेल, दिवाळी असो, दसरा किंवा मग रक्षाबंधनला पण तुम्ही हे अगदी सोप्या पद्धतीने तयार करू शकता. अगदी साधी, सोपी आणि झटपट तयार होणारी रेसिपी आहे. फक्त तीन साहित्यातच आपण हे पेढे तयार करणार आहोत. अगदी पाच मिनिटात हे पेढे अगदी छान असे तयार होतात. रेसिपी शेवटपर्यंत बघा, रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
इन्स्टंट पेढा बनवतोय, त्यासाठी मी एक कप ही मिल्क पावडर घेतलेली आहे. या भांड्यामध्ये आपण टाकून घ्यायची. एक कप मिल्क पावडर आहे, त्याच कपाने एकच मेजरमेंट ठेवायची. कप घ्या किंवा वाटी घ्या तुम्ही. एक कपाला थोडी कमी जाड साखर टाकून घ्यायची यामध्ये. ह्याच मापाने आपल्याला सर्व साहित्य घ्यायचं आहे. अर्धा कप दूध टाकून घ्यायचं आहे आणि हे खालीच आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मिल्क पावडरच्या गुठळ्या होत नाहीत. व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. अगदी झटकीपट आणि कमी वेळात हे पेढे तयार होतात. हे व्यवस्थित मिक्स झालं आहे आपलं पेढ्याचं मिश्रण जे आहे ते. आता हे जे मिश्रण आहे ही कढई आपण गॅस सुरू करून गरम करायला ठेवलेलं आहे. व्यवस्थित हे मिश्रण अगदी खव्यासारखं घट्ट होईपर्यंत आपल्याला हे करून घ्यायचं आहे. गॅस मात्र एकदम कमी ठेवायचा, कंटिन्यू याला असं ढवळत राहायचं, नाही तर हे करपलं जातं. आणि शक्यतो जाड बुडाचं भांडं घ्यायचं यासाठी. कंटिन्यू हलवतोय, थोडं पण असं मोकळं सोडून द्यायचं नाही, नाही तर मग लागलीच हे करपलं जातं, कारण साखर असते ना त्यामुळे. तर मगवापेक्षा बऱ्यापैकी आपलं हे घट्ट होत आलं आहे. साईडनं लागलेलं जे असतं ते असं कंटिन्यू काढून घेत राहायचं. तर हे बऱ्यापैकी घट्ट होत आले. थोडा वेळ आपण गॅस बंद करून घेऊया. एक अर्धा चमचाभर साजूक तूप टाकायचं, म्हणजे याला चमक छान येते पेढ्याला. मिक्स करून घेऊया. हे कढईत तयार झालेलं मिश्रण एका ताटात काढून घेतलेलं आहे मी. थोडंसं हाताला आपल्या तूप लावून घ्यायचं आहे आणि कोमट आहे हे, हात लावू शकतो इतपत हे गरम आहे. पाहू शकता तुम्ही अगदी खव्यासारखा सुंदर रंग आला याला. व्यवस्थित याचा गोळा झाला आहे, छान मळून घेऊया. घट्ट इतपतच झाला पाहिजे असा व्यवस्थित, फारही नाही कडक होऊ द्यायचं, नाही तर मग असे पेढे हे चिवट होतात. आता याचा थोडा थोडा पोर्शन घ्यायचा हातामध्ये, तुम्हाला हवे तसे याचे आपल्याला पेढे करून घ्यायचे.
असे गोल पण करू शकता किंवा मग असे चपटे पण करू शकता. यावरती जर तुम्हाला हार्ट शेप द्यायचा असेल तर थोडंसं पातळ करून घ्यायचा आणि हा जो शेप आहे कुकी कटर किंवा काही असतात ना त्यांनी याला हार्ट शेप पण तुम्ही देऊ शकता. साईडचं असं काढून घ्यायचं आहे. असे पण पेढे आपण तयार करू शकतो. पण शक्यतो जे राऊंड पेढे असतात ते पटपट तयार होतात. गोलच आपले नेहमी करतो तसे पेढे तयार करून घेते. यावरती तुम्हाला हवे असतील तर पिस्त्याचे काप किंवा मग ड्रायफ्रूट्स लावू शकता, किंवा असा प्लेन जर ठेवायचा नसेल तर एका चमच्याने याच्यावरती अशी डिझाईन करून घ्या अशा पद्धतीनं. आता आपण असे कोमट आहे तोपर्यंतच करायचे, म्हणजे पटापट त्याला आकार पण येतो व्यवस्थित. की कटर असेल तर त्यांनी पण तुम्ही कट करू शकता. अजून एक पेढा मी तुम्हाला करून दाखवते. आकार द्या व्यवस्थित हवा तसा तुम्हाला. पुन्हा यावरती असे चमच्याने, हे ऑप्शनल आहे, प्लेन ठेवले तरी काहीच हरकत नाही. असेच आपण सर्व पेढे तयार करूया. सर्व पेढे तयार करून घेतलेत. काही हार्ट शेपमध्ये आहेत, काही गोल शेपमध्ये आहेत. रेसिपी नक्की करून पहा. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.